आपण पाहताय JB TV news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सिनेस्टाईल पाठलागात पोलिसांची धडक कारवाई, गायींची तस्करी करणारे आरोपी गजाआड. व्हीआयपी सफारी वाहनात चार जनावरे. शिंदखेडा तालुक्यात आशापुरी देवी मंदिर पाटणजवळ काल दिनांक वीस ऑक्टोबर सोमवार रोजी रात्री अकराच्या सुमारास पोलिसांची थरारक कारवाई उघडकीस आली आहे. नरडाणा पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार शिंदखेड्याकडे पाटणच्या दिशेनं एक सफारी कंपनीचा वाहन क्रमांक संशयास्पदरित्या येत असल्याचं आढळून आले. नरडाणा पोलिसांनी वाहनाचा पाठलाग केला असता सदर वाहनानं पोलिसांना चकवून शिंदखेड्याच्या दिशेनं पलायन केले. ही माहिती सिंदखेडा पोलीस स्टेशनचे निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना मिळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतः पथकासह पाटणकडे रवाना झाले. थोड्याच वेळात समोरून येणारे ते संशयास्पद वाहन आढळून आले. गाडीचा वेग इतका प्रचंड होता की ती पोलीस वाहनावर धडकणार होती, परंतु सतर्कतेनं पोलीस कर्मचाऱ्यांनी बचाव केला. मात्र सफारी गाडी अनियंत्रित होऊन रोडलगतच्या इलेक्ट्रिक पोलला धडकली आणि उलटली. या सफारी गाडीच्या पुढे एम एच एक्केचाळीस सी डबल झिरो सहासष्ट या नंबरची प्लेट लावली होती, तर मागची नंबर प्लेट तुटलेल्या अवस्थेत होत असून तिच्यावर दुसराच नंबर होता. सदर गाडीत चार जनावर असल्याचं समोर आलंय. त्यापैकी एक गाभण गाय जागीच मयत झाली तर तीन जनावरे सुखरूप बचावली. पोलिसांच्या वेगवान कारवाईनं आणि गावकऱ्यांच्या मदतीनं तात्काळ बचाव कार्य करण्यात आलंय. दरम्यान पलटी झालेल्या गाडीतून आरोपी पळ काढण्याचा प्रयत्न करत होते, मात्र सिनेस्टाईल थरारात पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे व त्यांच्या पथकानं धाडसानं आरोपींना पकडले. तसेच मयत झालेल्या गायीला जेसीबीनं खड्डा करून विधिवत पूजा करून बुजवण्यात आले. या प्रकरणात सिंदखेडा पोलीस स्टेशनकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
हो, जाऊ दे ना, आपली चला चला निघा चला. नाही, हे लोकशाही का हुकुमशाही आहे का? हे काय हुकुमशाही का? कोण आहे तो याला मारणार? हे बरं, आता पुढे तुम्ही ठरवणार आहे का काय करायचं ते? अरे त्या आरोपीला तर महत्वाचं आहे ना पुरावा. हा? नाही, नाही, माणुसकी म्हणून आम्ही मागाशी पासून हे पाहत होतो, नाटक पाहिजे, कोणी हे करते कोणी ते, अजिबात नाटक चालणार नाही. नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.